हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. कृपया कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आता नवरात्रीला 3 तारखेपासून सुरुवात होणार आहे, तर माझ्या सगळ्या मैत्रिणी आता नवरात्रीच्या तयारीला लागले असतील. बरीचशी कामं आपल्याला करायची आहेत, साफसफाई करायची आहे घरातली. काही जणांच्या घरात घट बसत असतील, काहींच्या घरी नसतील बसत, पण आपण नवरात्रीत आपल्या कुलदेवीची सेवा ही करतोच. जरी तुमच्या घरात घट बसत असतील, नाही बसत असणार, तरीसुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवीची या 9 दिवसात जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करायची आहे. तर आज मी या नवरात्रीत म्हणजे या 9 दिवसात श्रीयंत्रावर, लक्ष्मीच्या मूर्तीवर आणि आपल्या कुलदेवीच्या टाकावर किंवा तुमच्याकडे फोटो असेल, फोटोवर कुंकुमार्चन कसे करायचे याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. कुंकुमार्चन करत असताना आपल्याला कोणते कोणते मंत्र म्हणायचे आहे याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून मी सांगते, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंकुमार्चन म्हणजे काय, कुंकुमार्चन का करावं? कुंकुमार्चन म्हणजे आपल्या माता लक्ष्मीची आणि आपल्या कुलदेवीची ही सर्वात उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा आपल्या घरातल्या प्रत्येक घरातल्या कर्त्या स्त्रीने करायची असते. ज्या घरात कुंकुमार्चन होते, प्रत्येक स्त्री कुंकुमार्चन करत असते, त्या घरात कशाचीच कमी भासत नाही, ना पैशांची कमी भासत ना धनधान्याची. तुमच्या घरातलं जे काही आजारपण आहे ते निघून जाणार आहे. कुंकुमार्चन करणं म्हणजे काय, तर जेव्हा आपण माता लक्ष्मीला कुंकू अर्पण करत असतो, कुंकवात खूप शक्ती असते. जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तर त्या कुंकवामध्ये आधी तो कुंकू जो असतो तो साधा कुंकू असतो. आपण जेव्हा कुंकुमार्चन करतो आणि तो कुंकू अर्पण करतो देवीला, तर त्याच्यात जी शक्ती सामावलेली असते ती म्हणजे देवीची सगळी शक्ती त्यात सामावते आणि तो कुंकू खूप प्रभावित होतो आणि देवीची सगळी ऊर्जा त्या कुंकवात आलेली असते. म्हणून तो कुंकू अतिशय महत्त्वाचा असतो. त्या कुंकवाचे काय काय फायदे आहेत ते मी तुम्हाला नंतर सांगते. आधी मी तुम्हाला सांगते की आपल्याला कुंकुमार्चन कसं करायचं आहे आणि कोणते कोणते मंत्र म्हणायचे आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की आपल्याला श्रीयंत्र आणायचं आहे, पण तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर काय करायचं ते पण मी सांगणार आहे. कवड्यांचं पण सांगितलेलं आहे, आपल्याला 7 कवड्या किंवा 9 कवड्या आणायच्या आहे, त्यावर देखील आपल्याला सेवा करायची आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा की आपल्याला नवरात्रीच्या आधी काय काय वस्तू आणायच्या आहेत. आता सगळ्यात आधी कुलदेवतेच्या टाकावर आपल्याला कुंकुमार्चन कसं करायचं आहे त्याबद्दल सांगते. तर सगळ्यात आधी तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे. पाट घ्या किंवा छोटासा चौरंग घ्या. त्या चौरंगावर तुम्हाला लाल रंगाचं कापड ठेवायचं आहे. जे काही तुमच्याकडे देवाचं कापड असेल ते तुम्ही ठेवा. ते कापड ठेवल्यानंतर त्यावर तुम्हाला एक डिश ठेवायची आहे. पितळी घ्या, तांब्याची घ्या किंवा स्टीलची घेतली तरी देखील चालेल. मध्यभागी ती डिश ठेवा आणि त्या डिशवर तुम्हाला कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे. आणि टाक ठेवल्यानंतर तुम्हाला कुलदेवीच्या टाकावर मी सगळ्यात आधी सांगते, मी आधी सांगितलेलं आहे की आपल्याला केमिकलयुक्त कुंकू वापरायचा नाही आहे. कुंकुमार्चन करताना आपल्याला ऑर्गॅनिक कुंकू वापरायचा असतो, जो हळदीने बनवलेला असतो. धार्मिक वस्तू जिथे मिळतात तिथे तो कुंकू तुम्हाला इझिली मिळून जाईल, तर तिथून तुम्ही आणू शकता. म्हणून केमिकलयुक्त कुंकू कोणी वापरू नका. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आत्ताच घेऊन या. म्हणून तो व्हिडिओ बघा, त्यात मी सांगितलेलं आहे की काय काय आणायचं आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तो टाक ठेवल्यानंतर तुम्हाला या पाचही बोटांमध्ये कुंकू घ्यायचा आहे. या पाचही बोटांमध्ये कुंकू घेतल्यानंतर तुम्हाला कोणते मंत्र म्हणायचे आहे ते मी तुम्हाला सांगते. कुलदेवीच्या टाकावर तुम्हाला आपल्या कुलदेवीचे 108 नामावली आहे, ज्याला कुलदेवीचे अष्टोत्तर शत नामावली असे म्हणतात. म्हणजे त्यात कुलदेवीची 108 नावं आहेत. ती मी तुम्हाला एक एक म्हणून दाखवते. ओम माहेश्वये नमः, ओम महादेवे नमः, ओम जयंते नमः, ओम सर्वमंगलाल्ये नमः, ओम लज्जाय नमः, ओम भगवते नमः, ओम वंद्याय नमः, ओम भवान्ये नमः, ओम पापनाशिने नमः, ओम चंडिकाय नमः, ओम कालरात्रे नमः, ओम भद्रकाले नमः, ओम अपराजिते नमः, ओम महाविद्याय नमः, ओम महामेधाय नमः, ओम महाबलाय नमः. आता मी तुम्हाला 16 नावं म्हणून दाखवली. आता 108 नावं जर मी घेतली तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हाला बघायचा कंटाळा येईल. म्हणून 108 नावं आहेत, ही नावं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल किंवा स्क्रीनवर लावून देईल, त्यातून तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. तर अशा पद्धतीने एक नाव घेतलं की कुंकू अर्पण करायचं, दुसरं नाव घेतलं की कुंकू अर्पण करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे झालं कुलदेवीच्या टाकावर. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, अजून त्या कुंकवाचं काय करायचं आहे ते मी सांगितलेलं नाही आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला कुलदेवीचा टाक उचलायचा आहे आणि तो देवघरात तुम्हाला तुमच्या जागेवर ठेवायचा आहे. तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती नसेल किंवा टाक नसेल तर तुम्हाला पाटावर कापड ठेवला आहे तुम्ही, त्या कापडावर तुम्हाला डिश ठेवायची आहे आणि त्या डिशवर तुम्हाला फोटो ठेवायचा आहे आणि फोटोवर तुम्हाला म्हणजे पायापासून तर डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करायचं आहे. पायापासून तर डोक्यापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर तुम्हाला फोटो जागेवर ठेवायचा आहे. आता हे झालं कुलदेवीच्या टाकावर किंवा फोटोवर. आता मी तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं आहे ते सांगते आणि कोणते मंत्र म्हणायचे आहेत. एक पाट घ्यायचा किंवा चौरंगी घ्या, लाल रंगाचं कापड ठेवा आणि त्या कापडावर तुम्हाला एक डिश ठेवायची आहे. त्या डिशवर तुम्हाला श्रीयंत्र ठेवायचं आहे. श्रीयंत्र ठेवल्यानंतर तुम्हाला या दोन बोटांमध्ये, करंगळी शेजारचं बोट, या दोन बोटांमध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. श्रीयंत्रावर कुंकू अर्पण करत असताना ही दोन बोटं घ्यायची, या दोन बोटांमध्ये चिमटीभर कुंकू घ्यायचा. आता काय काय म्हणायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. माता महालक्ष्मीची 108 नावं म्हणजेच महालक्ष्मी देवी अष्टोत्तर शत नामावली, जी महालक्ष्मी देवीची 108 नावं आहेत ती तुम्हाला एक एक करून घ्यायची आहेत. ही नावं पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल किंवा स्क्रीनवर लावून देईल, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आता मी तुम्हाला ती नावं म्हणून दाखवते. ओम श्रीम श्रीम महामायाये नमः, ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम श्रीम महावाणे नमः, ओम श्रीम श्रीम महेश्वरे नमः, ओम श्रीम श्रीम महादेवे नमः, ओम श्रीम श्रीम महारात्रे नमः, ओम श्रीम श्रीम महिषासुरमर्दिने नमः, ओम श्रीम श्रीम महाकालरात्रे नमः, ओम श्रीम श्रीम कालरात्रे नमः, ओम श्रीम श्रीम कुहवे नमः, ओम श्रीम श्रीम पूर्णाय नमः, ओम श्रीम श्रीम आनंदाय नमः, ओम श्रीम श्रीम आद्याय नमः, ओम श्रीम श्रीम भद्रिकाय नमः, ओम श्रीम श्रीम निशाय नमः, ओम श्रीम श्रीम जयाय नमः, ओम श्रीम श्रीम रिक्ताय नमः. मी तुम्हाला 16 नावं घेऊन दाखवली. आता 108 नावं घेऊन दाखवली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. पहिलं नाव घेतलं, आता जसं ओम श्रीम श्रीम महामायाय नमः कुंकू अर्पण करायचा. ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः कुंकू अर्पण करायचा. आणि 108 नावं झाल्यानंतर कुंकू अर्पण केल्यानंतर तुम्हाला श्री सुक्तम याचं एक वेळा पठण करायचं आहे. एक वेळा म्हणा किंवा 16 वेळा म्हणा, तुम्हाला जसं शक्य होईल तसं म्हणायचं आहे. पण कशा पद्धतीने म्हणायचं मी ते तुम्हाला सांगते. श्री सुक्तम तुम्हाला नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जाईल. हरि ओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्ण रजसराम चंद्रा हिरण्मय लक्ष्मी जातवेदम आव श्री स्वामी समर्थ. त्यानंतर कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः अशा पद्धतीने म्हणायचं. म्हणजे सगळ्यात आधी श्री सुक्तमची जी पहिली ओवी आहे ती म्हणायची, त्यानंतर श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि त्यानंतर जो कमलात्मक मंत्र आहे माता लक्ष्मीचा तो म्हणायचा आणि कुंकू अर्पण करायचा. त्यानंतर दुसरी ओवी म्हणायची. दुसरी ओवी म्हटली की त्यानंतर परत श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर कुंकू अर्पण करायचा. डिस्क्रिप्शन बॉक्स सगळ्यांनी चेक करा. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता तुम्ही म्हणणार की आता आमच्याकडे श्रीयंत्र नाही, आम्हाला घ्यायचं नाही, आमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, तर मूर्तीवर कशा पद्धतीने करायचं? अशाच पद्धतीने करायचं आहे. फक्त मूर्तीवर करत असताना तुम्हाला पायापासून तर डोक्यापर्यंत पायापासून तर डोक्यापर्यंत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजे एक एक ओवी म्हणताना तुम्हाला पायापासून कुंकू घ्यायचा आणि डोक्यापर्यंत मातेला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. आणि आता तुम्ही म्हणणार की कुंकू, आता ते कुंकू काय करायचं, त्या कुंकवाचं काय करायचं आहे आपल्याला, तर तो कुंकू तुम्ही एका डब्यात भरायचा आहे. कुंकुमार्चन झाल्यानंतर फक्त तुम्हाला 2 डबे करायचे आहेत. कुलदेवीचा एक डबा करायचा आणि लक्ष्मी मातेचा दुसरा डबा करायचा. दोघांचे डबे वेगवेगळे ठेवायचे आहेत. आणि ज्याचा कुंकू आहे त्याचाच कुंकू तुम्ही पुन्हा वापरू शकता. म्हणजे एक वेळा तो वापरल्यानंतर वापरायचा नाही, तर तो कुंकू तुम्ही पुन्हा पुन्हा जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करणार, कुलदेवीसाठी कुलदेवीचा वापरायचा आणि माता महालक्ष्मीसाठी लक्ष्मीचा वापरायचा. आणि कुंकुमार्चन झाल्यानंतर तो कुंकू तुम्हाला तुमच्या कपाळी लावायचा आहे. तुमच्या घरात मुलगी असेल तर तिला लावला तरी देखील चालेल. तुम्ही तो कुंकू इतका म्हणजे तो प्रभावशाली असतो कुंकू, म्हणजे ज्यांना आता काही प्रमोशनसाठी काम आहे किंवा जॉबसाठी आहे किंवा तुम्ही एखाद्या म्हणजे तुमचं म्हणजे महत्त्वाचं काम करायला चालले आहात, ते काम तुमचं व्हायला पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही तो कुंकूसुद्धा लावू शकता. तुमच्या कपाळी तो कुंकू लावा आणि तुम्ही घराच्या बाहेर पडायचं आहे किंवा रोज देखील तुम्ही तो कुंकू लावू शकता. आता तो कुंकू कुंकुमार्चन केल्यानंतर लगेच उचलायचा का? तुम्हाला लगेच उचलायचा तर लगेच उचलू शकता, किंवा तुम्हाला दिवसभर तसाच ठेवायचा असेल, दुसऱ्या दिवशी उचलायचा असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलू शकता. आणि श्रीयंत्रावर, कुलदेवीच्या टाकावर तुम्ही कशावर पण कुंकुमार्चन करा, त्यांची आधी तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करायची आहे. श्रीयंत्र तुम्ही नवीन आणणार असाल तर तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण तिला कुंकू अर्पण करतो तर ती जागृत होत असते आणि जागृत झाल्यामुळे आपल्या घरात तिचा प्रभाव खूप जास्त होत असतो. आणि जेव्हा आपण तो कुंकू आपल्या घरात ठेवतो, म्हणजे तुम्ही सारखं सारखं त्यावर कुंकुमार्चन करणार, म्हणजे तोच तोच कुंकू तुम्ही प्रत्येक वेळेला वापरणार, तर तुमच्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाणार आहे आणि तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी येणार आहे. त्या कुंकवाची पावर जास्तीत जास्त वाढणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणून प्रत्येक स्त्रीने कुंकुमार्चन करणं खूप गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही म्हणणार ताई म्हणजे सगळ्यांच्याच घरात असं होत नाही, काही जण म्हणजे घट बसवतात तर देवांची पूजा 9 दिवस होत नाही. तर आता तुम्ही म्हणणार ताई आम्ही देवांची पूजा करत नाही तर आम्ही कुंकुमार्चन कसं करणार, म्हणजे आम्ही श्रीयंत्राला उचलू शकत नाही. तर काय करायचं, एक सुपारी घ्यायची. सुपारी घेतल्यानंतर तुम्हाला ती जशा पद्धतीने मी सांगितलं तुम्हाला एक पाट घ्या, त्या पाटावर कापड ठेवायचं लाल रंगाचं आणि त्यावर डिश ठेवायची आणि त्यावर तुम्हाला ती सुपारी ठेवायची आहे. आणि त्या सुपारीला तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं प्रतीक मानायचं आहे. मी तुझं कुंकुमार्चन करत आहे या 9 दिवसात, मी तुला देवघरातनं उचलू शकत नाही, म्हणून मी तुलाच आपली कुलस्वामिनी माता म्हणून तुझं कुंकुमार्चन करणार आहे, माझा तू या सेवेचा स्वीकार कर असं तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्या सुपारीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे.
आणि तुमचं काम झाल्यानंतर, कुंकुमार्चन झाल्यानंतर, कुंकू काढल्यानंतर तुम्ही ती सुपारी एका डबीत ती सुपारी ठेवली तरी देखील चालेल. प्रत्येक वेळेला तुम्ही 9 दिवसात वापरू शकता. म्हणजे तुम्हाला कुंकुमार्चन कधी करायचं आहे हे 9 दिवस, तुम्हाला 9 दिवसात जेवढं जमेल, तुमच्यामध्ये पिरियड आले तर तुम्ही करू शकत नाही. 9 दिवस तुम्हाला जमलं 9 दिवस करा, 4 दिवस मिळाले, 3 दिवस मिळाले, तुम्हाला जेवढे दिवस मिळाले तेवढे दिवस तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. अशा पद्धतीने करायचं आहे. तुम्ही करून बघा, 9 दिवस तुम्ही कुंकुमार्चन करून बघा किंवा तुम्हाला जेवढे दिवस मिळतील तेवढे दिवस तुम्ही करून बघा. बघा तुमच्या घरात काय बदल होतात ते मला तुम्ही सांगा. कुंकुमार्चन केल्याने अलक्ष्मी निस्सारण होते आणि लक्ष्मी आपल्या घरात येते. म्हणजे अलक्ष्मी आपल्या घरात निघून जाते आणि लक्ष्मी आपल्या घरात कायमस्वरूपी स्थिर राहते. कुटुंबातले मतभेद निघून जातात आणि घरातलं वातावरण मंगलमय होतं. घरातला वास्तुदोष निघून जातो आणि त्यानंतर आपल्या घरात प्रसन्न वातावरण निर्माण होतं. आपल्या घरात सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. मुलांची चिडचिड, सततचं आजारपण असेल ते सुद्धा निघून जातं. घराची, परिवाराची भरभराट होते आणि पैशांचे जे काही प्रश्न आहेत ते आपले निघून जातात. भरभराट होते, आर्थिक परिस्थिती तुमची सुधारते आणि जर तुमच्यावर कर्ज असेल तर कर्ज लवकरात लवकर फिटतं. म्हणजे पैशांचे प्रॉब्लेम तुमचे लवकरात लवकर सॉल्व्ह होतील. तर असं तुम्हाला 9 दिवसात तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन नक्की करा. बघा अतिशय म्हणजे उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला नक्कीच याचे अनुभव येणार आहेत, कारण मी स्वतः सुद्धा करते. मी पण आधी कुंकुमार्चन करत नव्हते. या सगळ्या सेवा मी जे तुम्हाला सांगते आहे ना ते मी स्वतः करत नव्हती, मला सुद्धा माहिती नव्हतं. पण जेव्हापासून मी केंद्रात जायला लागले म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही केंद्रात जा, तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल तिथे. मी केंद्रात जायला लागले ना म्हणून मला एवढी माहिती झाली. मी तुम्हाला म्हणत नाही रोजच तुम्ही केंद्रात जा. आता माझं कसं, माझं घराजवळ आहे केंद्र म्हणून मी रोज जाते. तुम्हाला नसेल शक्य तर तुम्हाला जेव्हा जमेल ना तेव्हा तुम्ही केंद्रात जाऊ शकता. पण तुम्ही या सेवा नक्की करा. आणि एक मी तुम्हाला सांगेल मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या ज्या कोणी मैत्रिणी असतील त्यांना ही सेवा सांगा, त्यांना कुंकुमार्चन करायला सांगा. जसं आपण सेवा करतो आहे आणि आपल्याला त्याचा फायदा होणार आहे तर दुसऱ्यांचा सुद्धा तुम्ही फायदा करा. म्हणजे आपल्या घरात सुख येईल तर तुमच्या मैत्रिणीच्या घरात सुद्धा सुख येणार आहे, त्यांना पण तुम्ही सांगा. आणि जेव्हा आपण कोणाच्या आयुष्यात आपल्यामुळे आपण काहीतरी सेवा सांगितली आणि त्यांच्या आयुष्यात जेव्हा सुख येतं ना तर तेव्हा आपल्या घरात सुख ॲटोमॅटिक येतं. ही गोष्ट होत असते, कारण आपल्या स्वामींची शिकवण आहे की आपण कर्म चांगले ठेवावे आणि प्रत्येकाला मदत करावी आणि आपल्याला अध्यात्म घराघरात पोचवायचं आहे. तर तुम्हाला मी बरीच माहिती दिलेली आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला काही समजलं नसेल, काही माझ्याकडून सांगायचं राहून गेलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मला मेसेज करा तुम्ही, मी तुम्हाला तिथे रिप्लाय देते. एक लाईक नक्की करा. लाईक करायला पैसे लागणार नाही, फ्रीमध्ये तुम्ही लाईक करू शकतात. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.